करंजा बंदर नवीन जेटी येथे चंद्रकांत गोखले यांच्या नवीन बोटीचा उद्घाटन सोहळा संपन्न उरण तालुक्यातील करंजा बंदर येथे भूमिसम्राट वृत्तपत्राचे संपादक चंद्रकांत गोखले व कार्यकारी संपादक रोहित गोखले यांच्या नवीन बोटीच्या माळीचं उद्घाटन मोठ्या उत्साही वातावरणात मित्रमंडळी परिवार आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत पार पडले चंद्रकांत गोखले यांची गेल्या अनेक वर्षांपासून समुद्र आणि भाऊचा धक्क्याशी वृत्तपत्राच्या प्रसिद्धी माध्यमातून नाळ जोडली गेली असून मुंबई उपनगरातील मासे विक्रीसाठी प्रसिद्ध भाऊचा धक्का येथे गोखले मासे विक्रीचा व्यवसाय करीत आहेत या व्यवसायात तन मनानं अविरतपणे मेहनत घेत गोखले यांच्या मालकीची नवीन बोट असावी असं एक स्वप्न होतं मात्र हे स्वप्न कुलस्वामिनी ज्योतिबा आणि कोल्हापूरची महालक्ष्मी यांच्या कृपाशीर्वादाने साकार झालाय यात सुवर्ण क्षणाची मुहूर्त भेट शुक्रवारी पाच सप्टेंबर रोजी उरण तालुक्यातील करंजा बंदर नवापाडा नवीन जेटी येथे नवीन बोटीचा उद्घाटन सोहळा गोखले कुटुंबियांच्या हस्ते पारंपरिक विधिवत पूजन करून पार पडला या समयी चंद्रकांत गोखले यांच्या पत्नी वंदना गोखले मुलगा रोहित गोखले मुलगी देवेश्री कांबळे आदेश कांबळे राजेंद्र पाडेकर अभिमन्यू खंडेराव उषा खंडेराव शशी नाकवा हरिश्चंद्र नाकवा महेंद्र नाकवा हर्षल नाकवा मार्तंड नाखवा जितेंद्र कोळी लीना नाखवा दुर्गेश मंडपे हरीश तांडेल तसेच कामगारांसह अनेक जण उपस्थित होते ते उपस्थितांनी गोखले यांना पुढील वाटचालीत शुभेच्छा दिल्या तर या उद्घाटन प्रसंगी उपस्थित महिलांनी मनोरंजनार्थ कोळी गीतांवर नृत्य सादर करीत कार्यक्रमाची शोभा वाढवली एवढंच देऊ शकतो की हा सामान्य माणसाचा विषय आहे आज हा सामान्य माणूस आहे हा माझा मित्र आहे सामान्य एक अतिसामान्य माणूस आहे पण त्याचं स्वप्न देवाने पूर्ण केलेलं आहे आणि याचा आम्हाला खूप खूप अभिनंदन आणि आद देवाचा पण आशीर्वाद देवा ह्या पाठी लावावा आणि या ह्या पुढे आमचा मित्र असाच पुढे जावावा ही आमची खूप इच्छा आहे शुभेच्छा याचा विश्लेषण आवडतो पूर्ण आशीर्वाद हे काही त्यांनी कार्य सुरू केले नाही त्यांचे व्यवस्थित सगळं व्यवस्थित चांगल्याप्रमाणे पार पडो आणि अजून प्रगती हो याच्या जीवनामध्ये अशीच आशीर्वाद आहे सगळ्यांचं शुभेच्छा आहे पहिलं माणूस एकदम चांगला माणूस आहे एकदम दो ताप न तापमाना त्याला अशीच प्रकारचे पुराव समज पहिला ते यांचं म्हणते की आकामा त्यांनी हे खूप चांगलं काम करू स्वतःचा हे गोड त्यांनी खूप मंद केली आतापर्यंत जे करत आले ते खूप मेहनती होते त्यांची सिद्ध होती का मी ही करून दाखवलं आणि त्यांनी स्वप्न स्वाकार केले यांच्याबद्दल रोहित गोखले त्यांचा खरंच अभिमान वाटतो आता आणि खूप म्हणजे पुढचं पाऊल इतकं छान आताच्या पिढीला जे पाऊल त्यांनी दाखवले खूप काही वेगळं आहे आणि इथे आम्ही जेव्हा आलो ना तर आम्हाला असा विश्वास नाही वाटला काहीतरी वेगळं आणि ते असेल तरी आम्ही त्यासाठी आलो त्याच्यापुढे अजून अशा हो त्यांच्या हो उन्नतीच हो त्यांची खूप छान वाटलं येऊन हो। पोट फक्त आम्ही खालून बघत होतो पण रोहितनी आम्हाला प्रत्यक्ष याच्यावरती उभं केलं आणि त्याचा आनंद जो आम्ही घेतला ना आम्ही एकदम म्हणजे आनंदीत आनंद मित्र परम मित्राच्या प्रकाश गोखले व त्यांचे सुपुत्र रोहित झोखले यांनी या सगळ्या याच्या मेहनतीने हे जे स्वतः विश्व निर्माण केलेलं आहे त्यासाठी त्यांना पुढील वाटचाली मी माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून त्यांना चांगल्या शुभेच्छा देतो अशीच त्यांची वाटचाल चांगली होत राहू देश चर्चेचा असा नव्हतं

मी नागपूरात त्या दोन्ही दिवशीच्या आशीर्वादाने मी पंचवीस ते तीस वर्ष झालं भावच्या ताक्यावर मच्छी व्यवसाय करतो आणि त्या व्यवसायानुसार माझ्या गोडाने इच्छा होती की बोट धंदा करावा या त्या इच्छानुसार मी बोटीचा प्रयत्न केला आणि ते दोन्ही दिवशीच्या ते बोट सक्सेस झाले आणि सांगून बोटीचं एक सत्तर फुडापर्यंत बोट बांधून त्याचं कार्य केलेलं आहे आता त्याच्यापुढं आशीर्वादाने व्यवस्थित मच्छिमारी प्रगती व्हावी ही माझी ताज्या घोडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका